जय जिजाऊ, jayshivray, जय जिजाऊ, jayshivray.
जय शिवराय.
समोरचे बांधव जे आहेत, मनोजदादा जरांगे पाटील यांनी जादू केली की काय असं मी त्यांना आत्ताच म्हणलं, कारण की ते आलेले आंध्राच्या बॉर्डरहून, बरोबर?
हो, उमरी तालुका,
उमरी,
नांदेड जिल्हा.
नांदेड जिल्हा. बरं, आज काही सभा नव्हती, आज होती मीटिंग. तर तुम्ही फक्त मीटिंगसाठी तुम्ही काल किती वाजेला निघले तुम्ही
मीटिंगसाठी फक्त जरांगे साहेबाचे शब्द ऐकण्यासाठी. रात्री आम्ही 2 वाजता निघालो रेल्वेनं, जालन्याला आलो.
रात
जालन्याहून बाय रोड आंतरवाली सराटीला गेलो रोडनं.
रोडने? आणि आता तुम्ही या रस्त्याने जवळजवळ नाही म्हणलं तर 10 किलोमीटर पायी पायी आले आहे ना?
हो हो,
आणि पायी पायी येऊन तुम्ही परत आता गावी निघले.
आता गावी निघालो.
तसं पाहिलं तर फक्त जी मीटिंग होती, बैठक होती, ही जास्तीत जास्त 1-2 तासाच्या आसपासची होती, 2-3 तास, 2-2.5 तासाची होती.
हो हो, 2-2.5 तासाची.
मग त्या 2-2.5 तासासाठी तुम्ही 24 तास प्रवास केलाय, जेमतेम जाणं येणं सगळा प्रवास.
हो,
तुम्ही घरी जाणार जवळजवळ रात्री 2-3 वाजेला.
2 वाजता.
तर तुमच्या गावातले अजून किती
आमच्या गावातून 4 आले, तालुक्यातून आमच्या भरपूर 50 एक लोक आले आहेत.
50 लोक आलेले.
हो, तालुक्यातून.
तर भावांनो, ही जादू आहे, जे काही आपण म्हणतो त्यागी जो माणूस असतो मनोजदादा जरांगे पाटील, त्यांनी खरंच प्रामाणिक नेतृत्व म्हणावं लागेल आणि त्याच्यासाठीच ते इतक्या लांब आले.
आता
इथं आल्यानंतर तुम्हाला जेवण खावण?
हो, नाश्त्याची सोय होती ना, नाश्त्याची सोय होती, पण आम्ही येता वेळेस आमच्या घरूनच बनवून आणलं होतं.
बर बर बर,
आपलं आपलं पाण्याची बॉटल, जेवण येताना सोबतच होतं. इथं आले ना आम्ही जेवण केलो आणि थोडीफार नाश्ता केला.
बरोबर. तुम्ही भाकरी घेऊन आले होते, चटणी भाकर घेऊन आले.
हो, अजून जाताना सुद्धा डबा आहे सोबत आमच्या, जाताना सुद्धा डबा आहे.
बर, जातानाही डबा आहे. म्हणजे जसं आपण म्हणतो की नेत्याच्या सभेला 5-50 रुपयाचं म्हणजे जवळजवळ 500-1000 रुपयाचं पाकिटही मिळतं, त्यानंतर सगळा गाडी खर्च, जेवणा खर्च सगळाच मिळतो.
हो,
तसं या सभेला काही तुम्हाला मिटिंगला तर काही मिळतच नाही.
नाही नाही, घरचे तर मिठाईला पैसे कुठले आले, आपण स्वतःचा खर्च करून आले ते.
बर बर. आणि हे जसं तुम्ही आज आले तसं आणखी एखाद्या नेत्याच्या सभेला किंवा असं कधी गेले का तुम्ही?
नाही नाही, आतापर्यंत सभेला गावात सभा असली तरी राहत नाही आपण, तालुक्यात नाही, गावात राहिलं तरी आपला तर नेत्याचा काही संबंध नाही.
बर
आपण फक्त जरांगे पाटलामुळे ते आज सभेचं काय नियोजन आहे काय नाही, नाव नोंदणी केली, आपलं मोबाईल नंबर दिला, गावाचं नाव, आपलं नाव, मोबाईल नंबर, नाव नोंदणी केली, सभा ऐकले नियोजन, आता निघालो परतीला गावाकडं.
बर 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 बर. ही भाऊंची बॅग. भाऊंच्या जवळपास ग्रुपमध्ये 4-5 जण आहेत तुम्ही नाही का?
4 लोक तुमच्या गाडीवर बसून समोर आलो मी.
माझ्या गाडीवरती येत नव्हते, मी कच्च्या रस्त्याने आणल्या कारणानं आम्ही दोघं जण यांना गाडीवर बसून आलो. इथं प्रवासात असताना त्यांना मी विचारपूस केली. खरंच तुम्ही मानावं लागेल तुम्हाला, इतक्या लांब तुम्ही आले. जय जिजाऊ, jayshivray. धन्यवाद.